आयज असोच येयल्लो हांव, तूं म्हाका मेळ्ळो आनी तूंय मेळ्ळो म्हणून दोगांयकू गुड मॉर्निंग. जावंक ना मरे 12 अजून?
ना ना.
ना, गोंयकारांची 12 वाजपाची हांव न्हू म्हणटा. आतां पळय, आयज काल एक हांवें स्टेटमेंट पळयलो, स्टेटमेंट रे आमचो TCP आनी फॉरेस्ट मिनिस्टर विश्वजीत राणे म्हणटा की जर सरकार गव्हर्मेंट जॉब प्रोवायड करूंक शकना तर हो सरकार आमकां नाका. आयज पेपराचेर हेडलायन बी येयली. म्हणजे म्हणपाचें कितें आहा तें कळोंक नाका, म्हणजे कळोंक ना म्हाका. सरकार नाका म्हणजे हो बी आहा न्हू सरकारान.
बरोबर.
हो नाका म्हणटा की सरकार नाका म्हणटा की एक पर्टिक्युलर कोण मनीस नाका म्हणटा, हें जर मातशें क्लियर केल्लें बरें जावपाचें. दुसरी गजाल, जर तो जॉबाचेर जर उलयता न्ही तर आमी पळयलेलें आसा तेज्या डिपार्टमेंटान जी चडशी जॉबां येता ती 90% तेज्याच कॉन्स्टिट्युन्सीन वयता. बाकीच्या मिनिस्टराच्या हेतून येता ती गोंयभरान वयता. हो बी एक ट्विस्ट पॉयंट आसा भितर. आनी अजून जर जॉब मागता जर ते गोंयकारा खातीर आसा जाल्यार ओके, आनी जर हे सत्तरी आनी वाळपयकारां खातीरूच आहा जाल्यार मागीर I have no word to say. ताका उलोवपाचें कितें आहा तेंच म्हाकाय कळना आनी कदाचीत तेकाय समजना.
सो एक्चुली हो म्हणून कितें सोदता की सरकार नाका म्हणल्यार कितें काय ते
तेच कळना म्हाका. म्हणजे कितें आहा, सरकार नाका म्हणजे तूं जर ऑपोजिशनान आसून जर उलयता जाल्यार खंय तरी म्हाका समजता की बाबा हय कितें तरी तत्व आसा. सरकार नाका म्हणटा काय एक कोण मनीस नाका म्हणटा तेंच कळना. म्हणजे उलोवंक कितें सोदता तेंय म्हाका समजना. आतां म्हणजे कितें आसा, तेजो स्वताचो गव्हर्मेंट म्हणजे even he is a part of the government, so तूं तुज्याच गव्हर्मेंटाक ब्लेम करता.
हय, अशेंच जालें न्हू तें.
अशेंच जालें, तुज्याच गव्हर्मेंटाक तूं ब्लेम करता कित्या खातीर? कित्या खातीर जॉब दिना म्हणून? आतां ताणेंच म्हाका क्लियर करचें, तुवें गोंयभरान कितक्या लोकांक दिला किंवा तुज्या तुज्याच वाठारान दिल्या. म्हणजे जी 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 प्रथा आसा पळय जॉबाची, जर असलें करपाक जर हो सरकाराक जॉब दी म्हणून हें करता तर हांव सपोर्ट करिना. जर सगळ्या गोंयकारांक जर हेचो फायदो गावता आनी हे जर व्हायट पेपर दाखोवन जर तो क्लियर करता की बाबा हय सगळ्या गोंयकारां खातीर आपूण हें उलयता तर I can understand.
पळयत जाल्यार हेल्थांचे भितर जेन्ना जॉब्स येता तेन्ना मॅक्झिमम सत्तरीकारांक हो जॉब्स वयता, तेजेर कितें म्हणटा तुमी?
ते तेजेर क्वेश्चन करपाक जाय न्ही तेकाय बी. म्हणजे उलोवपाचें तेंच आसा न्हू. आतां सुद्दां जर हो स्टेटमेंट येयला पळय, हो खंय तरी आपल्या लोकांक जॉब दिवपा खातीर येयला.
म्हणल्यार तेंचे 2027
आनी कांय ना, नाजाल्यार targeting to some one particular person अशें.
तुमकां कितें दिसता, टार्गेट सीएमाक करता म्हणून?
I don't want to say anything on this, but जेंकां समजपाक जाय ते समजता.
कित्याक लास्ट इलेक्शन आमी पळयला जाल्यार तेणी एक आपलो उमेदवार दवरलेलो सांखळे.
सांखळेक उमेदवार दवरलेलो आनी ताका तेणी फूल सपोर्ट केल्लो सांखळे डॉक्टर प्रमोद सावंताक उडोवपा खातीर. तेजे खातीर कितें तरी आसतलें.
I don't know, म्हाका खबर ना, म्हाका खबर ना. पळय ते तेंचे इंटरनल, म्हाका तेजेर पडपाचें ना. म्हाका तेणी जेन्ना गव्हर्मेंट म्हणटा पळय, we are the people who had form the government. आमच्या वोटा शिवाय काय गव्हर्मेंट जावंक शकना. सर जर गव्हर्मेंटाचेर टिका करून जर तो जॉब म्हणटा आनी जर ते जॉब अख्ख्या गोंयकारां खातीर आसतले तर खंय तरी हांव अंडरस्टँड जाता. पूण आतां पर्यंत जर तूं रेकॉर्ड काडीत, चडशे जे जॉब आसा पळय ते वाळपय सत्तरींतूच गेल्लेले आसा, गोंयकारां पर्यंत पावलेले ना. हो एक विशय. अथवा जर तो म्हणटा हो सरकार नाका म्हणजे एक कोण पर्टिक्युलर पर्सन नाका, हो दुसरो विशय. आमच्या सारक्या जर साद्या गरीब लोकांक जर तेणी क्लियर केल्ले जाल्यार बरें जावपाचें, पूण तेणी ते क्लियर करूंक ना. इनडायरेक्टली तो म्हणटा सरकार नाका, तुजोच सरकार तूच नाका म्हणटा.
हय, बहुतेक तो काँग्रेसीन बी वचूंक सोदता आसतलो अशें कितें दिसता तुमकां?
अमित पारकरान स्टेटमेंट दिला मरे, आमी दारां बंद केली म्हणून, दाये व्हडले येदो व्हडलो लॉक मारून.
पण विश्वजिता बद्दल तेणी कांय म्हणूं ना, कित्याक विश्वजीत सारको गेला, बाय इलेक्शन जाला तेजेर.
कितें म्हणटा?
विश्वजिताचेर बाय इलेक्शन जाला.
तुका कितें म्हणपाचें, कायदेशीर गेला म्हणटा?
कायदेशीर गेला तो, बाकीचे 8 जाण गेला ते बेकायदेशीर गेला.
अशें मागीर कदाचित जावंक शकता, जावंक शकता. तशें जर खूब जाण आसा जे इलेक्शन करून गेल्या, सुभाष शिरोडकरूय गेला इलेक्शन करून, सारकें? म्हाका दिसता बाबूशूय गेल्लो इलेक्शन करून. तशें कांय ना.
जी आतां विश्वजितान जो स्टेटमेंट दिला तर खंयसर तरी पब्लिकाक जस्टीस मेळना, जे TCPन जे प्रकरणां घडटा तेज्या खातीर काय तसो स्टेटमेंट दिला तेणी अशें?
ना ना ना, तेणी स्टेटमेंट दिला वेकन्सीचेर, नोकरींचेर दिला. म्हणजे ताका म्हणपाचें आसा कितें की हो सरकार नोकरी दिवपाक अपयशी थरलो, फेलियर ऑन प्रोवायडींग एम्प्लॉयमेंट. कोणाक तें सांगचें न्हू तेणी, गोंयकारांक काय सत्तरीकारांक? हेजो अर्थ एकूच जाता, म्हाज्या नजरेन तरी हेजो अर्थ एकूच जाता, हो एक तरी आपल्या लोकांक फूल हें करूंक सोदता अथवा हो कोणाक तरी सरकारान एकट्याक टार्गेट करूंक सोदता, आनीक दुसरें काय आसूंक शकता.
दामूच्या आन्सराक क्वेश्चनाक जोडून एक क्वेश्चन परत सांगता, कितें विशय डायवर्ट करूंक पळयता, जे हिल कटींग जाता, जे बेकायदेशीर प्रोजेक्ट मेगा प्रोजेक्टा खातीर परमिशनां दिता.
आयकून घे कशें जाणा मरे, पळय हेजेर एक म्हाजें म्हाका दिसता काल आन्सर दिला, आयज तुका आतां रिपीट करता आन्सर. कशें आसा, माननीय पंतप्रधान आमच्या देशाचो तेज्या वाडदिवसाच्या निमतान स्वच्छ भारत ही सेवा, स्वच्छता ही सेवा असो तांच्यांनी एक अभियान केलो आनी ह्या लोकांनी तो हांगा राबयलो. पण खऱ्यांनीच तेजो वाडदिवस ह्या लोकांनी केला काय? कारण आमी जर प्रत्येक जाग्यार वचोन पळयत जाल्यार घाणूच पडलेली आसा, कळ्ळें न्ही, घाणूच पडलेली आसा, कांयच क्लियर जालेलें ना. पूण म्हाज्या सारक्या मनशान एक डिसिजन घेतला, हांव फुडें प्रेस घेवन मागीर तुका सांगतलो. पण जे हे जे उलयतात पळय ग्रीन म्हणजे हिरवे गोंय, नितळ गोंय, हिरवा काय कातरपाक होच रिस्पॉन्सिबल.
हो रिस्पॉन्सिबल तुमी डायरेक्ट आरोप करता.
म्हणजे हो सरकार रिस्पॉन्सिबल म्हणपाचें रे म्हाका. हो एकट्या मनशाक कोणाक टार्गेट करिना रे, कित्याक जो पर्यंत म्हाज्या कडेन क्लियर कट येयना की बाबा हो मनीस, तो पर्यंत तेजेर उलोवप कांय ना. सरकार रिस्पॉन्सिबल, कारण हे सरकार चलयता न्ही, गोवा चलयता कोण? आतां हिल कटींग येदो व्हडलो हिल कटींग, तूं रेस मार्गोस पळय, फुडल्यान पळय, फाटल्यान पळय, मागीर भुतानी कळय. भुतानी म्हण तो आतां मातसो थंड जाला, पूण तो स्क्रॅप जाला.
तो स्क्रॅप जावना, ताका शोकेस नोटीस धाडला ताका.
तूं एज अ TCP.